आताची मोठी बातमी विरारमधून समोर येत आहे. विरार पूर्व येथे येथील माजी स्थायी समिती सभापती Prashant Raut, बहुजन विकास आघाडीचे एक मोठे नेता, त्यांना मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. ही घटना काल रात्रीच्या सुमारास घडली आहे. वीस ते पंचवीस जणांच्या गोळक्यांनी त्यांना मारहाण केलेली आहे. तर त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या संपूर्ण घटनेमध्ये रमाकांत पाटील उर्फ सोन्या तसंच इम्तियाज अली सह वीस ते पंचवीस जणांवर आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या या गोळक्यांनी त्यांना मारहाण केली आहे. कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये, परंतु ही मोठी घटनेने आता आगामी निवडणुकांमध्ये खळबळ माजवलेली आहे. निवडणुका अगदी तोंडावर आहेत, तर बहुजन विकास आघाडीच्या नेत्याला त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही रा-, ही घटना जी आहे ही संपूर्ण घटना शुक्रवारी रात्रीच्या सुमारास घडलेली आहे. तर या संपूर्ण गोष्टीच्या व्हिडिओनंतर आता राजकारणामध्ये एक वेगळी खळबळ माजलेली आहे. वसई विरारमध्ये मोठी घटना घडल्यानंतर आगामी निवडणुकांमध्ये याचे पडसाद कशा प्रकारे उमटतात हे पाहण्यासारखं असेल. नमस्कार. शुक्रवारी रात्री मनवेलपाडा विरार पूर्व या ठिकाणी जी घटना घडली त्यामध्ये एक मोठा नेता, बहुजनचे ज्येष्ठ नेता Prashant Raut यांना मारहाण केल्याची घटना घडली. या घटनेमध्ये पंचवीस ते वीस जणांचं नाव समोर आलं. तर यामध्ये माजी नगरसेविका मिनल पाटील यांच्या पतीचे नाव देखील समोर आलेले आहे आणि त्यांचे पती देखील बहुजन विकास आघाडीचेच कार्यकर्ता आहे. एका पक्षात असल्यानंतर अशा प्रकारची घटना घडणं आणि एका ज्येष्ठ नेत्याला मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? या संपूर्ण घटनेची चर्चा विविध माध्यमांवर होत आहे. सोशल मीडियावर या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, परंतु यामागे सत्य काय हे आपण सरांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत माजी स्थायी सभापती, स्थायी समिती सभापती Prashant Raut जी. सर, काय घडलं आहे काल रात्री? एक चर्चांना उधाण आलेलं आहे. एकाच पक्षामध्ये असताना कार्यकर्त्यांनी अशी वागणूक केली आहे, काय सांगाल?
गेले सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस वर्ष मी पक्षाचं काम करतो या ठिकाणी. मला अकरा वाजता सोन्या म्हणजे त्या ठिकाणी त्यांना रमाकांत पाटील यांनी फोन केला की तुम्हाला भेटायचं आहे पाच मिनिटासाठी. मी जेवलेलो होतो, घरी होतो आणि मी खाली उतरलो. उतरल्यानंतर तो आला नव्हता. परत त्याला मी कॉल केला, पण मी ये लवकर, मला मला जायचं आहे परत. म्हणजे येतो पाच मिनिटात. आणि त्यानंतर तो आल्यानंतर त्याची एंट्री बघितल्यानंतर तो स्वतः रमाकांत पाटील, इम्तियाज शेख आणि त्याच्या जोडीला वीस पंचवीस जण लोक होते. डायरेक्ट माझ्यावर अटॅक केला त्यांनी, शिव्या घालायला सुरुवात केली पहिले आणि एक मारला मला. मग त्यानंतर मारल्यानंतर माझेसुद्धा कार्यकर्ते, माझेसुद्धा त्या ठिकाणी लोक होती, तर त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि ते नंतर निघून गेले त्या ठिकाणी.
हम्म.
मला वाटते त्यांनी राग का घेतला हे मला माहीत नाही. अजूनही मला कळलं नाही की काय विषय आहे.
पण सर, हे जे सोन्या आहेत त्यांचं नाव गेल्या अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे की नगरसेवकाचे पती हे एक वेगळा विषय झाला, परंतु कारगिल नगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं चाललेली आहेत. त्यानंतर काही विविध वादांमध्ये पण त्यांची नावं समोर आलेली आहेत. तर कुठेतरी इतके वर्ष तुम्ही एक ज्येष्ठ नेता म्हणून मनवेलपाड्याला सांभाळून घेत आलात, तर काय विषय आहे? म्हणजे कदाचित त्या विषयांवरून तर काही वाद नसतील का?
मिनल पाटील माझे सहकारी आहे, तो भाग बाजूला ठेवा. पण या ठिकाणी सोन्या पाटील म्हणजे ज्या ठिकाणी रमाकांत पाटील आहे, इम्तियाज शेख आहे, बऱ्यापैकी यांची बांधकामं झालेली आहेत आणि बऱ्यापैकी माझ्याकडे कंप्लेंट येत होत्या.
हम्म.
एवढ्या कंप्लेंट की दिवसाला चार चार कंप्लेंट यायच्या. मग त्यावेळेला त्यांना त्यांच्यासमोर बसून आम्ही त्या न्याय द्यायचो त्या ठिकाणी. कारण गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष मी काम करतो या ठिकाणी आणि अशा कंप्लेंट आल्यानंतर दोघाला समोरासमोर बसून काम क्लिअर करायचे असतं. तर अशा पद्धतीने काम करत असताना एखादा तो राग ठेवला असेल त्यांनी.
अम, सर आता काय म्हणजे पुढचं पाऊल तुमचं काय असेल? गुन्हा नोंद केलाय, पण पुढचं पाऊल काय?
पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झालेली आहे, पोलीस चौकशी करतायत, पुढे बघूया.
सर, कुठेतरी एकाच पक्षात तुम्ही आहात आणि नेहमी ज्येष्ठ म्हणून आपल्याला सांगितलं जातं की सांभाळून घ्या, तर ह्या वेळेस माफी आहे का?
नाही,
अप्पांचा आदेश आला तरी? कारण कुठेतरी एक तुम्ही एकोणतीस वर्ष, जवळपास तीस वर्ष तुम्हाला झालीत राजकारणामध्ये, इतक्या वर्षामध्ये तुमचं कार्य बघता आजपर्यंत इतिहासामध्ये कोणीही विरोधक सोडले तर तुमच्या विरुद्ध तसे काही कंप्लेंट्स नाही आहेत आणि आज चक्क मारहाणीची घटना समोर आली आहे.
मी अठ्ठावीस जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस काम करताना हा असा विषय कधीच झालेला मिळत नाही.
हो,
हा पहिल्यांदाच झालेला आहे. असा अटॅक माझ्या पहिला झाला, अशी ताकद पण नाही कोणाची बंद करायची आणि यापुढे सुद्धा होणार नाही.
अगदी.
मी सावध नव्हतो म्हणून, सावध असतो तो विषय वेगळा असतो, पण याला माफी नाही.
हम्म. आता चौकशीसाठी पुढे तुम्ही काय प्रयत्न केलेत?
पुढे पोलीस चौकशी करतील ना, ह्याच्या पुढे सुद्धा मी पुढे जाणार आहे, पण पुढे पुढे बोलूया. आता मी सगळ्या गोष्टी बोलणार नाही त्यांच्या.
आरोपी हाताशी आलेले आहेत का पोलिसांच्या?
अजून त्यांची चौकशी चालू आहे. सकाळ पाच सहा वाजल्यापर्यंत गुन्हा दाखल केला तर त्यांना बोलवतील. आणि त्याच्यामध्ये माझ्या भाच्याला सुद्धा थोडंसं लागलेलं आहे, थोडंसं लागलेलं आहे, त्यासुद्धा मेडिकल बाकी आहे.
हो.
ते मेडिकल झाल्यानंतर अजूनही त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. अजून म्हणजे आमचा गुन्हा दाखल झालेलाच आहे, अजूनही त्याच्यामध्ये वाढीव काहीतरी मला अजून वाढून ते गुन्हा दाखल करू शकतात त्या ठिकाणी.
अ, जे सर सोन्या पाटील आहेत किंवा इम्तियाज आहेत, यांच्या व्यतिरिक्त जे आले होते त्यांना तुम्ही अ, ओळखतात का सर?
बऱ्यापैकी त्याच्यामध्ये ओळखीचे होते आणि त्यांना सांगून आणलेलं का Prashant Rautला भेटायला जायचं आहे, अशा पद्धतीने त्यांना बिचारांना फसवून पण आणलेलं होतं त्या ठिकाणी.
हम्म.
तर त्यांना सुद्धा काही माहिती नव्हती या गोष्टी. हा डायरेक्ट त्याने अटॅक केलेला आहे, हा चुकीचा केलेला आहे, पण याला माफी नाही.
अगदी. धन्यवाद सर. जसं की आपण पाहिलं की Prashant Raut सर त्यांचं आता ह्यावेळेस माफी नाही ही ठाम भूमिका आहे, कारण गेले तीस वर्षांच्या त्यांच्या या कारकिर्दीमध्ये हा पहिला वार होता, त्याच्यामध्ये मारहाण तेही स्वतःच्याच पक्षामधून, जर विरोधकांकडून असती तर एक वेळ ते राजनीती किंवा आगामी निवडणुकांमध्ये होणाऱ्या हालचालींमुळे असेल हे देखील अनुमान लावता येऊ शकत होता, परंतु आपल्याच कार्यकर्त्यांकडून अशा दगाबाजीनंतर आता Prashant Raut यांनी ठाम भूमिका आपली मांडलेली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामध्ये बहुजन विकास आघाडी याच्या कुठेतरी ज्येष्ठ नेत्याला मारहाण झाल्यानंतर आगामी निवडणुकांमध्ये याचे काय पडसाद उमटतात ते पाहण्यासारखं असेल. तसंच सरांनी पुढील काय कारवाई करणार आहेत ते देखील पाहण्यासारखं असेल. धन्यवाद.